आज मी बनवलं आहे एकदम परफेक्ट असं सोप्या पद्धतीचे साऊथ इंडियन सांबार. तर बघूयात कसं बनवलं आहे ते. तर आधी मी ज्या ज्या फळभाज्या लागणार आहेत त्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात आणि आता आपण पहिले बटाट्याचे साल काढून मोठ्या आकारात कट करून घेतले. त्यानंतर मी लाल भोपळा आणि गाजरसुद्धा मोठ्या आकारात कट करून घेतले. त्यानंतर सांबारला चव आणणारी मेन गोष्ट म्हणजे शेवग्याची शेंग, तीसुद्धा कट करून घेतली. त्याचे थोडेसे साल काढले, जास्त काढायचे नाहीत, थोडं थोडं सोलून घ्यायच्या. आणि त्यानंतर मी थोडंसं सुरणसुद्धा मोठ्या आकारात कट करून घेतलं आणि मी इथे दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो मोठ्या आकारातच कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी दोन मोठे कांदे घेतले, ते सुद्धा मोठ्या आकारात कट केले. ॲक्च्युली साऊथ इंडियनमध्ये ना छोटे छोटे आकाराचे कांदे पण मिळतात, ते सांबारसाठी यूज करतात. साऊथमध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे सांबार बनवतात. काही ठिकाणी सांबारमध्ये ना वांगे, भेंडी आणि गवारसुद्धा टाकतात. आता या सर्व भाज्या मी एका कुकरच्या भांड्यात काढून घेतल्या. त्यामध्ये मी 2-3 हिरव्या मिरच्यामध्ये काप घेऊन टाकल्या. त्यानंतर हळद, धने पावडर, मिरची पावडर हे टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि नंतर मी त्यात अर्धा ग्लास पाणी टाकलं. पाणी टाकल्यानंतर भाज्या चांगल्या मिक्स करून घेतल्या. कुकरच्या दुसऱ्या डब्यामध्ये मी 2 वाटी तुरीची डाळ घेतली, तीसुद्धा स्वच्छ धुवून घेतली आणि त्यामध्ये नंतर मी थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल टाकले. आणि मग आता हे चांगलं मिक्स करून मी कुकरला हे दोन्ही डब्बे लावलेले आहेत. आणि दोन्ही डब्बे लावताना खाली मी डाळीचा डब्बा आणि वरती भाजीचा डब्बा ठेवलेला आहे, जेणेकरून डाळ चांगली शिजली जाईल. आणि एक 15-20 मिनटं मंद गॅसवर हे काही डाळ आणि भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. ह्या शेवग्याच्या शेंगा मी बाजूला का काढत आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. शिजलेली डाळ घोटून घेतली आहे आणि भाज्यासुद्धा थोड्याशा स्मॅश करून घेतल्या आहेत आणि ह्या दोन्ही भाज्या आणि डाळ एका पातेल्यामध्ये मी ट्रान्सफर केले आहेत. आणि मग त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे चिंचेचा कोळ आणि आधी आपण मीठ टाकलं होतं म्हणून एकदम थोडंसं मीठ, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर, त्यानंतर सांबार पावडर आणि मग धने पावडर, हे सगळं टाकून ह्याला चांगलं मिक्स करायचं. त्यानंतर आपल्याला किती सांबार घट्ट आणि किती पातळ पाहिजे हे पाहून त्याप्रमाणे आपण त्यात पाणी ॲड करायचं. आता यामध्ये टाकायची कोथिंबीर आणि कोथिंबीर चिरून न टाकता अशी मोठी मोठी तोडून टाकायची. त्यानंतर हे पातेले गॅसवर ठेवून सांबारला उकळी येईपर्यंत ठेवायचं आणि उकळी आल्यानंतर त्यामध्ये मग शेवग्याच्या शेंगा ॲड करायच्या, कारण की काय होतं, शेवग्याच्या शेंगा ऑलरेडी शिजलेल्या असतात आणि उकळी येईपर्यंत मग आणखीन जास्त शिजतात, म्हणून शेवग्याच्या शेंगा शेवटी टाकायच्या. तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, लाल मिरची, कढीपत्ता आणि अर्धा चमचा अद्रक आणि लसूण ठेचलेले घातले आणि हिंग टाकून त्याला उकळत्या सांबारमध्ये मस्त तडका दिला आणि हे झालं आपलं सांबार तयार.
अशी ही एकदम साधी, सोपी आणि एकदम पटकन होणारी सांबारची रेसिपी तुम्ही कधी बनवली आहे का? आणि जर का बनवली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर का माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. Thank you.